मंडळी नमस्कार. मागच्या काही दिवसांपासून काश्मीरमध्ये फिरण्याचा योग आला. काश्मीरमध्ये फिरत असताना त्या ठिकाणचं निसर्ग सौंदर्य आणि त्या ठिकाणी असणारे सुंदर रस्ते पाहून ह्या काश्मीरमधून पुन्हा माघारी जावंसं वाटत नाही. काश्मीर हे भारताला लाभलेलं एक अलौकिक सौंदर्याचं ठिकाण आहे. मात्र मंडळी, ह्या अलौकिक सौंदर्याला विकासाच्या नावाखाली ग्रहण लागतंय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. काश्मीरमध्ये अनेक ठिकाणी दहा दहा किलोमीटर नव्हे नव्हे तर आता तेवीस किलोमीटरचा सुद्धा बोगदा होतोय. मात्र विकासाच्या नावाखाली हे बोगदे होत असताना या ठिकाणच्या डोंगर रांगांना मोठ्या प्रमाणावर हादरे बसतात आणि त्यातूनच नुकसान होतंय ते या ठिकाणच्या जैवविविधतेचं. या काश्मीरच्या निसर्ग सौंदर्यात असणारे प्राणी, पक्षी, या ठिकाणचं निसर्ग सौंदर्य पुढच्या काही वर्षात लोप तर पावणार नाही ना, असा प्रश्न आलेले प्रत्येक पर्यटक विचारताना दिसतात. नवे नवे तो प्रश्न या ठिकाणी फिरताना मलाही पडला. पूर्वी या काश्मीरमध्ये छोटे रस्ते, एकच गाडी पास होईल असे घाटाघाटांचे रस्ते होते. त्यातून फिरताना काश्मीरचं हे अलौकिक निसर्ग सौंदर्य अनुभवायला मिळायचं, ते चाखायला मिळायचं. मात्र आता या काश्मीरमध्ये चार चार पदरी, सहा सहा पदरी भले भले मोठे रस्ते होत आहेत आणि त्यातच या काश्मीरचं हे निसर्ग सौंदर्य हिरावून तर घेणार नाही ना. काश्मीरमध्ये असणाऱ्या हिमालयाच्या उंचच उंच रांगांवर मोठ्या प्रमाणावर बर्फ पडतो. हा बर्फ कित्येक काळ राहतो, पर्यटकांचं आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरतो. मात्र मागच्या अनेक दिवसांमधून विकासाच्या नावाखाली तसेच मोठमोठ्या ह्या डोंगरांवरती पर्यटकांसाठी, व्ही I P लोकांसाठी गाड्या पोहोचवण्याच्या नादामध्ये या ठिकाणचा बर्फ हटवला जातोय. प्रदूषण मोठ्या प्रमाणावर वाढू लागलंय. त्यामुळे या प्रदूषणाने हा बर्फ पडेल की नाही आणि तो किती दिवस टिकून राहील यावर देखील प्रश्नचिन्ह उभं केलं जातंय. मात्र काश्मीरमध्ये पर्यटकांची संख्या लक्षणीय असते. मागच्या काही दिवसांमध्ये या ठिकाणी पर्यटकांची संख्या कमी होऊ लागल्याचंही अनेक मंडळी बोलताना पाहायला मिळत आहेत. मात्र काश्मीरकरांना आणि भारताला या काश्मीरचा अभिमान निश्चितच आहे. विकासाच्या नावाखाली रस्ते केले जात आहेत खरे, मात्र त्यामुळे काश्मीरचं निसर्ग सौंदर्य कमी होऊ पाहतंय. त्यातच काश्मीर म्हणजे भारत आणि पाकिस्तानच्या अगदी सीमेवर असणारं राज्य. त्यामुळे या ठिकाणी आर्मी, जम्मू काश्मीरचे पोलीस यांची निगराणीची व्यवस्था असते. या सगळ्यातच हे काश्मीर अतिशय खुलून दिसतं. पहा डॉट कॉम, काश्मीर.